आखाडा बाळापूर येथील शिक्षक विनोद मुसळे सर यांची बदली, विद्यार्थ्यांना अश्रू अनावर. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. शिक्षक हा विद्यार्थ्यांचा सामाजिक जीवनातील पहिला गुरु असतो आणि विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्याला यशस्वीरित्या सुजाण नागरिक घडविणारा तो पहिला मार्गदर्शक असतो. जिल्हा परिषद प्राथमिक कन्याशाळा आखाडा बाळापूर येथील शिक्षक आदरणीय विनोद मुसळे सर यांची बदली झाल्याने विद्यार्थ्यांनी रडत रडत सर सोडून जाऊ नका हो अशी आर्तहाक दिली. यावेळी स्टाफमधील शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांनाही अश्रू अनावर झाले. आदरणीय मुसळे सर यांनी विशेष शैलीने अवघड वाटणाऱ्या गणित विषयाची गोडी लावली होती. सरांची बदली झाल्याने विद्यार्थी खूप भावनिक झाले होते. त्यांनी सरांच्या गाडीसमोर उभे राहून आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही अशी भावनिक साथ घातली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री यशवंतराव पंडित आणि शिक्षकतज्ज्ञ तथा पत्रकार आनंदकुमार पंडित, सुदर्शन पुंडे यांच्यासह अनेक पालक व विद्यार्थी यांची उपस्थिती होती.